नमस्कार, मी संध्या काकडे. तर मी आज बनवत आहे दुधी भोपळ्याचा हलवा. अगदी पटकन होईल आणि अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग मी तुम्हाला साहित्य सांगते. इथे मी अर्धी वाटी दुधाची साई, एक वाटी साखर, काजू बदाम, दुधी घेतला आहे किसून, एक आहे छोटा दुधी, इथे विलायची पूड घेतली आहे. इथे मी कढईमध्ये किसलेला दुधी भोपळा ॲड केला आहे. दुधी भोपळा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटं आपल्याला दुधी भोपळा छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी इथे मलाई मिक्स करत आहे. ही दुधाची साई आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूधही घेतलं आहे. दुधी भोपळा शिजेपर्यंत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे.
दुधामध्ये भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला एक पाच ते सहा मिनटं लागतात. दुधी भोपळा हा छान शिजून झाला आहे. आपण झाकण काढून बघूया. भोपळा शिजत आला आहे. आता एक दोन मिनटं आपण परत झाकण ठेवून दूध आटवून घेऊया. यामध्ये आता आपण साखर ॲड करूया. इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. साखर ॲड करूया. साखरेमुळे थोडं पाणी सुटतं, त्यामुळे आपण इथे दोन मिनटं झाकून ठेवूया. साखरेमुळे पाणी सुटलं आहे. हे पाणी आता आपण मीडियम गॅसवरती छान आटवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती पूर्ण साखरेचं पाणी आटवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा. यामध्ये आता काजू बदाम टाकून घेत आहे. विलायची टाकत आहे. आपला हा दुधी हलवा आता पूर्णपणे तयार आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढूया. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.